नमस्कार, कोल्हापूरचा अस्सल स्वाद या चॅ चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी नीलम पाटील आज तुम्हाला गव्हाच्या पिठापासून मोदक तयार करून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. दोन कप गव्हाचं पीठ घेतले, ते चाळून घ्यायचे. कपानं घ्या किंवा वाटीनं घ्या.
पीठ करपून अजिबात द्यायचं नाही. एक कप पिठी साखर घेतली आहे, थोडासा डिंक घेतला आहे मी आणि थोडेसे काजूचे तुकडे घेतले. कढई ठेवली,
कढईमध्ये अर्धा कप तूप घालायचं आहे.
तूप गरम झालंय बघा, त्यामध्ये आता डिंक घालूया. डिंक आपण आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा घालायचा. आता चांगला तळून घेऊया. गॅस कमी करायचा आहे, गॅस कमी करून तळायचा आहे म्हणजे आतपर्यंत चांगला तळला जातो. छान तळला गेलाय बघा. आता आपण काढून घेऊया. गॅस कमी करायचा आहे. त्या पाटीत आपण पीठ चाळवतो त्यातच काढलाय मी. आपण आता थोडा थंड झाला की आता त्याच कढईत आता गव्हाचं पीठ घालायचं आहे. गॅस कमी करायचा आहे एकदम. एकसारखं असं परतून घ्यायचं एक मिनिट. पिठाचा असा खमंग वास सुटलाय.
असं वाटीने मॅश केलं तरी सुद्धा होतं.
बारीक झालं बघा. पाच सहा मिनटं झालेत बघा. गॅस कमीच ठेवलाय. पिठाचा रंग बदललाय, वास पण सुटलाय. बेसन पीठ भाजताना कसा वास सुटतो तसा वास सुटलाय. आता ह्यामध्ये डिंक घालूया. डिंक घातल्यावर पण चांगलं हलवून घ्यायचंय. भर मीठ घालायचंय. आता गॅस बंद केलाय मी. सगळं काढून घेऊया. एक कप पिठी साखर घेतली ती घालूया. मिक्स करून घ्यायचंय. मिश्रण आपलं सगळं गरम आहे, चमच्यानंच हलवायचंय. सर्व मिश्रण काढून घेतले. कढई गरमच आहे. गॅस चालू केला आहे मी. त्यामध्ये आता हे काजूचे तुकडे घालूया. कोणतेही ड्रायफ्रूट तुम्ही घालू शकता. एक मिनिटभर असं हलवायचं आहे. ह्यातच आता खसखस घालूया एक चमचा. हे सगळं हलवायचं आहे. सर्व मिश्रण आता कढईत घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आता सर्व. गॅस बंद केला आहे मी, चालू नाही ठेवलेला. दहा बारा वेलच्या सोलून दोन चमचे साखर घालून अशी वेलची पावडर मी बारीक करून ठेवली आहे, ती घालायची. चांगलं मिक्स करायचं आहे. खूप छान वास सुटला आहे.
वाटीनं दाबून ठेवलं तरीसुद्धा चालेल, कारण की मिश्रण आपलं गरम आहे.
किती छान आपलं झाले बघा. थोडंसं तूप लावून घेऊया.
त्यामध्ये आता हे मिश्रण घालूया, असं दाबून घालायचं आहे. बघा किती छान आपला मोदक तयार झालाय. असेच आता आपण सगळे करून घेऊया.
एवढ्या साहित्यामध्ये माझे एकवीस मोदक तयार झाले. सांगितलेलं सर्व प्रमाण बरोबर आहे. मोदक जास्त गोडही होत नाहीत. माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.